Geo Marathi, ते धडक ते धडक.
ये गलियां अपनी, ये रस्ते अपने, कौन आएगा अपने आगे? राहों में हमसे टकराएगा जो, हट जाएगा वो घबरा के. यहाँ के हम सिकंदर, चाहे तो रख ले सबको अपनी जेब के अंदर.
पाटील गटाचे कट्टर समर्थक माननीय धनाजी नाना साठे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय लक्ष्मण तात्या पाटील, सोनू भैया महाडिक, रणजित क्षीरसागर आणि एम डी गारमेंट विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. आमदार सुहास बाबर यांनी टेंभूच्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचे काम येत्या दोन वर्षात पूर्ण करण्यात येणार आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी याबाबत घोषणा केल्याचे आमदार बाबर यांनी स्पष्ट केलंय. तर टेंभू योजनेच्या कामासाठी पंधराशे कोटी निधीची तरतूद करण्यात येणार असल्याचे आमदार बाबर यांनी सांगितलंय. त्यामुळे मतदारसंघातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झालंय. सांगली येथील वारणाली येथे राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगली जिल्ह्याच्या जलसंपदा विभागाचा आढावा घेतला. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी प्रलंबित टेंभू योजनेच्या कामाबाबत मंत्री विखे पाटील यांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी आगामी दोन वर्षात टेंभूच्या सहाव्या टप्प्याचे काम पूर्ण करण्यात येणार असून यासाठी पंधराशे कोटींची तरतूद देखील केली जाईल, अशी ग्वाही जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. तसेच टेंभू योजनेचे पंप वीस ते पंचवीस वर्षांपूर्वी खरेदी केले असल्याने ते टप्प्याटप्प्याने बदलण्यात येणार आहेत.
देवीखिंडी बोगदा सक्षमीकरण करण्याच्या सूचनाही अधिकाऱ्यांना दिल्या गेल्या आहेत. टेंभू योजनेचे पंपगृह क्रमांक एक ते पाच पर्यंतच्या सर्व पंपगृहाच्या ठिकाणी अतिरिक्त रोहित्र बसवण्यात यावे, जेणेकरून विजेविना पंप बंद होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना देखील यावेळी देण्यात आल्या. तसेच राजेवाडी तलावाचे व्यवस्थापन सांगली मंडळ कार्यालयाकडे द्यावेत आणि राजेवाडी तलावाच्या खालील जलसंपदा विभागाच्या जागेवरती पर्यटन आराखडा तयार करावा व तो विभागात सादर करावा. त्या ठिकाणी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पर्यटक भेट देत असतात. खानापूर आटपाडी तालुक्यातील साठवण तलावाच्या खालील वंचित क्षेत्र कॅनलऐवजी पाईपलाईन करण्याच्या तसेच संबंधित प्रस्ताव सादर करण्याचे विभागाला आदेश दिले गेले आहेत. या सर्व बाबींचा आढावा घेण्यासाठी टेंभू योजनेची आढावा बैठक मंत्रालय स्तरावर घेण्यात येईल, असे मंत्री विखे पाटील यांनी आश्वस्त केल्याचे आमदार बाबर यांनी सांगितले आहे. प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण एस आर टूर्स अँड ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.